हा, हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा सर, मग तुम्ही मागील सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये जे वातावरण बनलं होतं त्याचा ते आमच्या भागातही बऱ्याच ठिकाणी झाला होता.
हं, हं.
एक दोन ठिकाणी म्हणजे चांगलाच पाऊस झाला होता.
हं, हं.
तर आता हो, तर आता येणाऱ्या काळात काय परिस्थिती असेल?
नाशिकच्या साईडच्या. चालेल. तर हे कसं आहे वातावरण, हे जे वातावरण बंगालच्या उपसागरात बनतंय त्याचे पडसाद अ, आजूबाजूच्या राज्यांवरती पडत असतात आणि जर आपल्या लगत असलेले जर राज्य जवळचे असतील तर त्याचे पडसाद त्या भागामध्ये जास्त प्रमाणात पडतात.
हो. हो.
पण सिस्टीम असं आहे की डब्ल्यू डीचे वारे देखील जोराने पडतात, म्हणजे उत्तरेकडे येणारे वारे असेल किंवा पूर्व पश्चिम वाहणारे वारे हे देखील झुळूक टाईपमध्ये जोराने वाहत आहेत.
हो. हो.
आता चित्र असं असणार आहे महाराष्ट्राचं पुढील काळामध्ये वातावरण हे अठरा तारखेलाच बिघडायला सुरुवात होईल संध्याकाळच्या वेळेला.
हो.
एकोणीस तारखेला त्यामध्ये चांगलीच वाढ होईल आणि वीस तारखेला याचा पाऊस सक्रिय होणार आहे.
हो.
तर भाग याचे सुरुवातीला असणार आहेत लातूर, नांदेड आणि यवतमाळ परिसर, चंद्रपूर, गोंदिया, थोडाफार नागपूरचा आणि अमरावतीचा दक्षिणेकडील साईड तो घेणार आहे तिकडल्या भागातला. आणि सरकत सरकत तो संध्याकाळपर्यंत किंवा पहाटपर्यंत वाशिमचा काही मोजका भाग, हिंगोली, परभणी, बीड, इकडे धाराशिव वगैरे पट्टा तो घेईल आणि तुमच्या परिसराकडे यायला तो वेळ होईल.
हो.
पण वातावरण हे सिस्टम हे थंडीचं आहे बऱ्याच भागांमध्ये, अव अवकाळी थंडी आहे आणि अठरापर्यंत ही थंडी अशाच प्रकारे राहणार आहे. थंडी येणारी पंधरा तारीख, सोळा तारीख, सतरा तारीख ही खूपच भयंकर आहे. म्हणजे सकाळच्या वेळेला जो अंगाला झोंबणारा जो गारवा असतो तो या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण याच्यामध्ये काय होणार आहे, थोडा फरक देखील पडणार आहे.
हो, हो.
तर वातावरणाची जी थंडी, डब्ल्यू डीची ती थंडी चालू आहे सध्या, तिच्यामध्ये जवळपास अजूनही वाढ ह्या तीन दिवसात होणार आहे.
हो.
पण त्यानंतर हे वातावरण आल्याच्या नंतर, आभाळ आल्याच्या नंतर साहजिकच आहे थंडी कमी होते. पण याची थंडी जवळपास एक आठवडाभर नॉर्मल मध्ये मध्ये चालणार आहे, मध्यम चालेल, एवढीही कमी होणार नाही किंवा लगेच गरमायला लागला असं याच्यामध्ये सुरुवात नाही आहे.
हो.
पण वातावरण बिघडलेल्या भागांमध्ये लातूर वगैरे, यवतमाळ वगैरे भागांमध्ये थंडी नॉर्मलमध्ये येऊन जाईल. जसं मागील डिसे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये थंडी होती, त्यानंतर आभाळ कमी आले झाल्याच्यानंतर जशी थंडी झाली तशी सेम ह्या आठवड्यात देखील डिसेंबरच्या देखील शेवटच्या आठवड्यात होईल.
हो.
आणि पाऊस सेम टू सेम आहे, जसा मागच्या वेळेस घडले सेम ह्या पद्धतीने घडणार आहे. सुरुवात हा पंचवीस टक्के मागची कॅपॅसिटी होती, यावेळेस थोडी पस्तीस टक्क्यावरती पोहोचली आहे, म्हणजे दहा टक्के वाढ आहे.
हो, तुरळक परिस्थिती.
पण या वाढीच्या रडारवरती हे मध्य महाराष्ट्र तुरळक ठिकाणी, तर पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा जास्त प्रमाणात येईल.
हो.
आणि हे वातावरण निवळत गेल्याच्या नंतर, जसं एखादं लो प्रेशर आल्याच्या नंतर ते वातावरण निवळतं, पण निवळल्याच्या नंतर ते जे बाष्प आणतं त्याच्या बाष्पाचा जो इफेक्ट आहे तो अहिल्यानगर देवी परिसर, तुमचा परिसर, धुळे जळगाव परिसर अशा प्रकारे हे वातावरण विभाजन होणार आहे.
हो. हो.
थोडं टार्गेट जे आहे त्यामध्ये आव्हान जे आहे ते सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी, सांगली, कोल्हापूर एरिया ह्या भागांतल्या शेतकऱ्यांना, कारण की आंबा मोहोर या भागामध्ये कोकण किनारपट्टीचा आंबा प्रसिद्ध आहे.
हो.
महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये, याच्यावरती हा परिणाम करू शकतो.
हो.
आणि यंदाचं जे वर्ष आहे ते आंब्या मोहराला टार्गेट करणार आहे. दोन तर टप्पे होत आलेत, तर तिसरा टप्पा सुद्धा याच्यामध्ये जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येणार आहे. म्हणजे अशा प्रकारे कंडिशन आहे.
हो.
तर शेतकऱ्यांचे काही प्रमुख देखील प्रश्न होते आपल्या कमेंटमध्ये, तुमच्याशी चर्चा करताना हे देखील मी उलगडतो की बरेच जण म्हणतात की पाणी देणं थांबवायचंय का, तर अमुक गोष्टी आहे का.
हो चालेल.
तर मला ह्या गोष्टीमध्ये एवढं म्हणायचंय, सोलरवरती बरेच शेतकरी काम करतायत, सोलरच्या पाण्याच्या भरोश्यावरती बरेचसे शेतकरी आपलं नियोजन करतायत. तर ह्या शेतकऱ्यांनी थांबलेलं चालणार नाहीये, कारण की एवढाही मोठा पाऊस नाहीये. पण जसं मागच्या वेळेस काही काही ठिकाणी बराच झाला, एक भरणी केली, असे प्रकार देखील त्या भागामध्ये पुन्हा एकदा घडू शकतात.
हो.
आणि सविस्तर माहिती तर आपण लाईव्हच्या माध्यमातून देणार आहोत, त्यामुळे सगळ्यांनी लाईव्हमध्ये यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही कुठे पर्यटनासाठी जातोय, तर त्यांनी आपल्या कमेंटमध्ये करायचं इंस्टाग्रामवरती, जसे की आपला अश्वलिंग तोडकर नावाने आहे किंवा तोडकर हवामान अंदाज जरी सर्च केलं तिथे व्हिडिओ येतात, तर त्या पर्यटनाचे एक शॉर्टकट शॉर्टकट व्हिडिओ देखील आपण तिथे देत असतो.
हो.
त्यामुळे काहीही प्रश्न असतील तरीही तुम्ही ह्या रेकॉर्डिंगच्या खाली किंवा अजूनही कमेंटच्या खाली करत राहा. तिथे रिप्लाय जर दिला नाही तरी आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची त्या भागांची माहिती तिथे देत असतो. काही प्रश्न असतील तर विचारू शकता पुन्हा.
हा तर सर, आपलं ज्वारी पीक जे असतं त्यासाठी पाणी भरल्यानंतर जर हवा सुटली ते आडवं पडतं, तर असं काही हवा वगैरे काही आहे का या वातावरणामध्ये?
हम्म, हम्म. खूपच महत्त्वाचा प्रश्न लिहिला सांगितलाय तुम्ही की ज्या वेळेस शेतकरी, आता आपण काय म्हटलं त्यांना पाणी द्या ह्या वेळेस, तर ह्या वेळेस पाणी दिलं तर ह्या वेळेस हवा नाहीये.
हो. हो.
पण जसं जसं तुम्ही अठरा एकोणीसच्या काळामध्ये बघाल तर वारे थोडे जोराने वाहतील. आता याच्या मागचं रिझन पण आहे, आभाळ यायचं असलं आणि वारच आभाळ काढतं, असे देखील दोन रिझन आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे अठरा एकोणीसच्या काळामध्ये पाणी देणं एक तर टाळावं, कारण की त्यावेळेस आभाळ येईल, पाणी यावेळेस थोडंफार काही भागांना पडेल, पस्तीस टक्के भागांना, त्या शेतकऱ्यांना तो फायदा देखील होईल.
हो.
किंवा दोन चार दिवस थांबलं तर काही ज्वारीचं पीक आभाळाने उलट चांगलं बनतं, पाणी जरी नसलं तरी. पण ज्यांची ज्वारी छोटी असेल त्यांनी पाणी दिलं तर चालतंय, किंवा ज्यांना पाणी त्या काळात द्यायचं त्यांनी आज देऊन घेतलं तरी चालतंय, पाण्याची आवश्यकता असेल तर.
हो, चालतंय सर, धन्यवाद.